महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
सार्वजनिक बांधकाम विभागाचे निसार अहमद नूर अहमद यांचा सेवानिवृत्ती सोहळा. वसमत शहरातील मयूर मंगल कार्यालय येथे निसार अहमद नूर अहमद यांचा सार्वजनिक बांधकाम विभाग हिंगोली यांच्या वतीने आज सेवानिवृत्ती सोहळ्याला आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला आणि आमदार नवघरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या सेवानिवृत्ती समारोहास हिंगोली जिल्ह्यातील अनेक मान्यवरांच्या हस्ते निसार अहमद यांचा सत्कार करण्यात आला. तसेच पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अनेक मान्यवरांनी त्यांच्याबद्दल मनोगत व्यक्त केले. यावेळी हिंगोली जिल्ह्यातील अनेक मान्यवर, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय इंगळे सर यांनी करून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.